नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सरकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सरकारी अपडेट्स, महत्त्वाचे जी आर, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत साडेचार हजार रुपये आज डी बी टीच्या माध्यमातून महिलांच्या खात्याला जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जसं की मी मागील व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं होतं की एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला ए साडेचार हजार रुपये किंवा ज्यांचेही पैसे रखडलेले आहेत, पैसे थांबलेले आहेत, काही कारणास्तव डी बी टीच्या माध्यमातून त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाही आहेत, अशा महिलांना आधार सीडिंग झाल्यानंतर साडेचार हजार रुपये आणि ज्या महिलांना पंधराशे पंधराशे मिळून असे पंधरा ऑगस्ट रोजी जे तीन हजार रुपये जमा झाले होते त्यांना पंधराशे रुपयाचा तिसरा हप्ता हा एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला मिळणार असं तुम्हाला सांगितलं गेलं होतं. पण आजपासून ज्याही महिलांना काही कारणास्तव त्यांचं अकाउंट ॲक्टिवेट नव्हतं किंवा आधार सीडिंग ॲक्टिवेट नव्हतं किंवा काही कारणास्तव पैसे रखडलेले होते, अशा महिलांना आजपासून पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकतात या ठिकाणी स मॉर्निंगपासनं ज्याही महिलांचे तिन्ही हप्ते पेंडिंग होते अशांना पंधराशे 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 असे साडेचार हजार रुपये त्यांच्या अकाउंटला आज मॉर्निंगपासून येण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशाप्रमाणे तुमच्याही अकाउंटला ज्यांना अद्यापही मिळालेले नाही आहेत, कुठलाच लाभ मिळाला नाही आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे पैसे तुमचे थांबलेले आहेत, तर त्यांनाही या योजनेअंतर्गत पैसे मिळणार आहे. काही कारणास्तव तुमचं अकाउंट जर अद्यापही ॲक्टिवेट नसेल किंवा आधार सीडिंग नसेल तर तुम्ही बॅ नियरेस्ट बँकेमध्ये जाऊन तुमचं अकाउंट ॲक्टिवेट करून घ्या किंवा ऑफिशियल वेबसाईट्स आहे, वेबसाईट मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमचं डी बी टी ॲक्टिवेट किंवा आधार सीडिंग ॲक्टिवेट तुम्ही करू शकतात किंवा तुमच्या नियरेस्ट बँकमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही तुमचं बँक अकाउंट हे आधारशी संलग्न करू शकतात. आधारशी संलग्न झाल्यानंतरच तुमच्या अकाउंटला डायरेक्ट बॅलन्स डायरेक्ट बॅलन्स ट्रान्सफरच्या माध्यमातून गव्हर्मेंटकडनं माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जेही लाभ आहे ते तुम्हाला वितरित होणार. तर तुम्ही जर तुम्हाला कशा पद्धतीने तुमचा आधार सीडिंग चेक करायचं आहे ते तुम्हाला माहिती नसेल तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देतो, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकतात कशा पद्धतीने ॲक्टिवेट करायचं आहे, ऑनलाईनमध्ये कशा पद्धतीने तुम्हाला ॲक्टिवेट करता येईल त्याचीही लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.